गाडी लावली की 10,000 रुपयांचा दंड अशी बातमी धडकली आणि मुंबईकरांचं धाबं दणाणलं. मात्र हा नियम महापौरांना लागू आहे की नाही, खरं तर हा सवाल पडतोय, कारण महापौरांचीच गाडी No Parking मध्ये उभी आहे आणि महापौरांनी करून दाखवलंय. पाहूया.
मालवणी आस्वाद या हॉटेलसमोर ही पांढऱ्या रंगाची आलिशान कार उभी आहे. मालवणी आस्वाद आणि कारच्या मध्ये नो पार्किंगचा फलक आहे. शहरात सध्या No Parking मधल्या वाहनांवर पालिकेकडून जोरदार कारवाई सुरू आहे. पालिका कारवाई करत असताना पालिकेचा कारभार हाकणाऱ्या महापौरांचीच कार No Parking मध्ये अशी दिमाखात उभी आहे. विश्वनाथ महाडेश्वर विलेपार्ल्यात आले होते, त्यावेळी त्यांची कार एका हॉटेल समोरच्या रस्त्यावर उभी होती. या भागातील रस्ते अतिशय अरुंद होते, मात्र तरीही महापौरांची कार या भागात उभी होती. रस्त्याशेजारी उभे असलेल्या या वाहनांवर गेल्या आठवड्याभरापासून पालिकेची धडक कारवाई सुरू आहे. मात्र असं असताना महापौरांचीच कार No Parking मध्ये दिसल्यानं नियम उच्च पदस्थांना लागू होत नाही का, हा सवाल आहे. महापौर गेलेल्या भागात वाहनतळ नसल्याचं सांगितलं जात आहे, तर या प्रकरणावर महापौरांनीही स्पष्टीकरण दिलंय. मी कारमधून उतरून हॉटेलमध्ये गेलो, त्यावेळी चालकानं कार नेमकी कुठे उभी केली याची मला कल्पना नव्हती, पण कायद्यासमोर सगळे समान असतात आणि प्रत्येकानं नियम पाळायलाच हवेत असं मला वाटतं. असा प्रकार पुन्हा घडू नये म्हणून मी माझ्या कर्मचाऱ्यांना नियमांचं पालन करण्याच्या सूचना करणार असल्याचं महाडेश्वरांनी स्पष्ट केलंय. एकंदरीतच शहरात पार्किंगची समस्या किती भीषण आहे याची प्रचिती या निमित्तानं महापौरांना नक्कीच आली असेल. Bureau report, news 18 Lokmat.
मुंबईमध्ये पाणी साचलेलं महापौरांना दिसत नाही, मुंबईमध्ये लावलेला नो पार्किंगचा बोर्ड सुद्धा महापौरांना दिसत नाही. वळूया पुढल्या बातमीकडे. कोकणात आपण जर पाहिलं तर अगदी पावसाचं धुमशान सुरू आहे, पण दुसरीकडे मराठवाडा आणि विदर्भात मात्र पावसानं अक्षरशः ओढ दिलेली आहे आणि त्यामुळे या परिसरामध्ये कृत्रिम पावसाचा प्रयत्न सरकारच्या वतीनं आता केला जाऊ शकतोय, कारण सरासरीच्या केवळ 50% पाऊस या ठिकाणी बरसलाय आणि त्यामुळे अर्थातच सरकारनं कृत्रिम पावसाकरता आता तयारी सुद्धा सुरू केली आहे. पाहूया.
जुलैचा तिसरा आठवडा उजाडला तरी मराठवाड्यातलं दुष्काळाचं दुष्टचक्र काही केल्यास सरत नाहीये. त्यामुळे मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यात आज अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी तर पावसाचा ठिपूसही नाहीये. त्यामुळे डोळ्यात प्राण आणून पावसाची वाट पाहणाऱ्या बळीराजाला आता कृत्रिम पावसाचा दिलासा देण्यासाठी सरकारी पातळीवर हालचाली सुरू झाल्यात.
कॅबिनेटमध्ये प्रस्ताव पास केला, टेंडर कॉल केलं. माझ्या माहितीप्रमाणे टेंडर ओपन होऊन शॉर्टलिस्ट पण झालं असेल. आता अंदाज घेणं सुरू आहे की काय महिनाभरामध्ये होईल.
माननीय मुख्यमंत्री महोदय निर्णय करतील त्यात.
मुंबई, कोकण, नाशिक, पुणे, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झालाय, पण मराठवाडा विदर्भात सरासरीच्या फक्त 50% पाऊस झालाय. त्यामुळे सरकारनं कृत्रिम पावसासाठी 30 कोटींच्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. कृत्रिम पावसासाठी वेगवेगळ्या परवानग्यांची केंद्र सरकारकडे मागणी करण्यात आली आहे. औरंगाबाद विमानतळावरून सुद्धा विमानांच्या उड्डाणासाठी परवानगी गरजेची आहे. 30 जुलैपर्यंत सर्व परवानग्या सरकारला मिळण्याची शक्यता आहे. कृत्रिम पावसासाठी रडार यंत्रणेचीही परवानगी आवश्यक आहे. 30 जुलैपर्यंत या सर्व परवानग्या मिळण्याची शक्यता आहे. गेले वर्षी अर्ध्याहून अधिक महाराष्ट्र दुष्काळात होरपळून निघाला. यावर्षी पावसाचा 1.5 महिना उलटून गेल्यावरही दुष्काळाची धग काही संपत नाही. हिंगोलीत 46%, नांदेडमध्ये 45%, बीडमध्ये 37, परभणीत 34, उस्मानाबादमध्ये 26, लातूरमध्ये 32, जालन्यात 17, औरंगाबादमध्ये सरासरीच्या 8% पाऊस कमी झालाय. त्यामुळे जुलैमध्ये सरकारला कृत्रिम पावसाचा आधार घ्यावा लागतोय.
कृत्रिम पावसाच्या संदर्भातली सगळी व्यवस्था आम्ही करून ठेवलेली आहे. या संदर्भात IMD ज्यावेळेस आम्हाला सांगेल की आता ही परिस्थिती कृत्रिम पावसाची आहे, त्यावेळी आमचं टेंडर वगैरे त्या संदर्भातलं आम्ही ऑलरेडी केलेलं आहे. IMDने सांगितलं की आम्ही त्या संदर्भातला प्रयोग करू.
महाराष्ट्रात याआधीही कृत्रिम पावसाचे अनेक वेळा प्रयोग केले, पण ते फळाला आले नाहीत. त्यामुळे मराठवाड्यातील बळीराजाचा वैरी बनलेलं आभाळ कृत्रिम प्रयत्नांनी तरी त्यांना पावणार का, हा खरा प्रश्न आहे. Bureau report, news 18 Lokmat.
महाराष्ट्रात पावसाचा हा एकूणच प्रवास नेमका कसा असणार आहे या संदर्भात पुण्यातील हवामानशास्त्रज्ञ डॉक्टर अनुपम कश्यपी यांनी सुद्धा माहिती दिली आहे. पाहूया नेमकं काय सांगतायत.
होते हुए ये बारिश आगे आएगा, तो एक्सपेक्टेड दोनों जगह ही कुछ कुछ जगह हल्का से मध्यम प्रकृति बारिश एक्सपेक्टेड है। आज है 15th, 18th, 19th onward आपका बारिश बढ़ने का संभावना है एवं मराठवाड़ा, विदर्भा ये जगह पे भी लाइट टू मॉडरेट बारिश कुछ कुछ जगह तो मिलेगा।
मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्याप्रमाणे अगदी मराठवाडा आणि विदर्भात पावसानं ओढ दिलेली आहे, तर दुसरीकडे कोकणात मात्र अगदी जोरदार पावसाची बॅटिंग सुरू आहे. नारंगी नदी आणि जगबुडी नदीला सुद्धा पूर आलेला होता, पाणी पातळी वाढलेली होती, धोक्याची घंटाच आसपासच्या एकूणच गावांना सुद्धा देण्यात आलेली होती. नारंगी नदीमध्ये तर सकाळच्या दरम्यान 6 जण सुद्धा अडकलेले होते पुरात, त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. या मुसळधार पावसामुळे मात्र मुंबई गोवा महामार्ग काही काळाकरता बंद ठेवण्यात आलेला होता आणि अर्थातच याचा परिणाम हा वाहतुकीवर सुद्धा जाणवलेला दिसला. आता मात्र वाहतूक या ठिकाणी पूर्ववत झाली आहे.
तर मुसळधार पावसामुळे मात्र खेड इथल्या बहिरवली मार्गावरून सुसरे गावाजवळच असलेल्या रस्त्यावरून पाणी वाहू लागलं. परिणामी खाटीपट्टा या परिसरातील 20 ते 25 गावांचा संपर्क तुटलेला होता आणि शेकडो हेक्टर भातशेती आणि वीटभट्ट्या अक्षरशः पाण्याखाली गेलेल्या सुद्धा दृश्यातून स्पष्ट दिसत आहे. तर रत्नागिरी संगमेश्वर मधल्या गड नदीला सुद्धा पूर आला. कोंडिवरेतल्या पूल हा पाण्याखाली गेल्यामुळे नायशी आणि कोंडिवरे गावचा मार्ग मात्र बंद होता. मागजन बाजारपेठेत गुडघाभर पाणी शिरल्यामुळे कासे, कळंबुशी, वडेर आणि पुर्ये या गावांचा मात्र संपर्क तुटला आहे.